तुला तुझ्या पालकांना आयुष्यभर सेक्स करताना पाहायला आवडेल की तुला त्यांच्याबरोबर सामील होऊन ते कायमचं थांबवायला आवडेल? एवढंच नाही तर आणखी आक्षेपार्ह प्रश्न. या प्रश्नांमुळेच सध्या कॉन्ट्रोव्हर्सी सुरू आहे. ती सुरू झाली समय रैना या स्टँडअप कॉमेडियनच्या India's Got Latent या शोमुळे. हा शो सध्याच्या यूट्यूब इंडियावरचा सर्वात व्हायरल शो आहे. या शोमुळे झालेली कॉन्ट्रोव्हर्सी तुमच्या फीडवर आलीच असेल. ही कॉन्ट्रोव्हर्सी एवढी वाढली आहे की याबद्दल खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलंय. काही वर्षांपूर्वी ए I B या यूट्यूब चॅनल सोबतही अशाच कॉन्ट्रोव्हर्सीज झाल्या होत्या. तेव्हा सुद्धा कॉन्ट्रोव्हर्सीज होण्यापूर्वी ए I B हे चॅनल भरपूर व्हायरल झालं होतं. थोडक्यात, जेव्हा जेव्हा कॉमेडी अश्लीलतेला गेली आहे तेव्हा ती आपटलीच आहे. पण हा शो नेमका काय आहे, त्यामुळे झालेली ही कॉन्ट्रोव्हर्सी काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. समय रैना, ज्याने त्याच्या करिअरची सुरुवात कॉमिक्स्तान या अमेझॉन प्राईमवरील शो पासून केली. तो हा शो जिंकला होता. त्यानंतर त्याचं करिअर सुरू होण्याआधीच लॉकडाऊन लागलं आणि त्याने यूट्यूब चॅनल सुरू केलं. सुरुवातीला तो पॉप्युलर झाला चेस या खेळामुळे. त्याने चेस या खेळाची लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू केली. आता कॉमेडियन असल्यामुळे तो चेस खेळता खेळता काही ना काही जोक वगैरे मारायचाच, त्यामुळे लोकांचं मनोरंजन होऊ लागलं. त्याचे फॉलोअर्स वाढत गेले. त्याच्या चॅनलवर मोठमोठे गेस्ट सुद्धा येऊ लागले. त्याच्यामुळे भारतात चेस या खेळाची उत्सुकता लोकांमध्ये वाढली. जगभरातील नामवंत चेस खेळाडू त्याच्या चॅनलवर चेस खेळण्यासाठी येऊ लागले, अगदी विश्वनाथन आनंद सुद्धा. तेव्हा त्याचं सगळीकडून कौतुक केलं जात होतं. जिथे लोक पबजी आणि इतर गेम्स प्रमोट करतात तिथे तो चेस सारखा खेळ प्रमोट करत होता. पण पुढे त्याने काढला एक शो, india's got latent. हा show American comedy show Kill Tony या शो पासून प्रेरित होता. कॉमेडियन समय रैना हा शो होस्ट करतो. प्रत्येक एपिसोडमध्ये वेगवेगळे गेस्ट येतात आणि जज पॅनलचा भाग बनतात. त्यांच्यासमोर कंटेस्टंट आपल्या वेगवेगळ्या टॅलेंटचं प्रदर्शन करतात. कंटेस्टंट्स आणि जज अशा दोन्ही बाजूंनी हसी मजाकवालं वातावरण असतं. बहुतेक वेळा कंटेस्टंट्सचा वेगवेगळ्या प्रकारे अपमान सुद्धा केला जातो. समोर बसलेल्या पब्लिकला अपमानाची अकल्पनीय पातळी सुद्धा मजेदार वाटते. या अपमान करण्याच्या प्रकाराला रोस्ट असं सुद्धा म्हणतात. या शो मध्ये तुम्ही काहीही बोलू शकता, कसलंच त्याला बंधन नाही, असं एकंदरीत या शोचा फॉर्मॅट आहे. आता हा शो जेव्हा आला तेव्हापासूनच प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्याची चर्चा होत होती. या शोचा एपिसोड समय रैनाच्या चॅनलवर टाकल्या टाकल्या त्याला करोडो व्ह्यूज येत होते. त्यामुळे समय रैनाची लोकप्रियता खूप वाढली. त्याला अमिताभ बच्चन यांच्या कोण बनेगा करोडपतीमध्ये सुद्धा बोलावलं गेलं होतं. इंडियाज गॉट लॅटेंटचे काही एपिसोड समय रैना हा सर्वांसाठी पोस्ट करायचा, तर काही फक्त मेंबर्स ओनलीसाठी. म्हणजे ज्यांनी पैसे देऊन त्याच्या चॅनलची मेंबरशिप घेतली आहे त्यांनाच तो एपिसोड बघता येईल. अशाच एका मेंबर्स ओनली एपिसोडवरून आता वाद उफाळून वर आलाय.
आशिष चंचलानी, रणवीर अलाहाबादिया, अपूर्वा मखीजा, जसप्रीत सिंग हे या एपिसोडमध्ये गेस्ट जज होते. या एपिसोडमध्ये रणवीर अलाहाबादियाने एका कंटेस्टंटला प्रश्न विचारला की तुला तुझ्या पालकांना आयुष्यभर सेक्स करताना पाहायला आवडेल की तुला त्यांच्याबरोबर सामील होऊन ते कायमचं थांबवायला आवडेल? या प्रश्नामुळेच या शोवर संताप व्यक्त केला जातोय. त्याशिवाय या शोमध्ये अजून काही अशा घटना घडल्या होत्या ज्या आक्षेपार्ह होत्या. यानंतर india's got latent शोच्या आयोजकांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली. मुंबई पोलीस आयुक्त आणि महाराष्ट्र महिला आयोगाकडे यासंबंधी तक्रार करण्यात आली. तक्रार केल्यानंतर रणवीर अलाहाबादिया आणि समय रैनावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. याबद्दल खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा वक्तव्य केलंय. गोष्टी अश्लील पद्धतीने चालवल्या जात असल्याचं मला समजलंय, हे पूर्णपणे चुकीचं आहे. सर्वांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण जेव्हा आपण दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर हल्ला करतो तेव्हा आपलं स्वातंत्र्यही धोक्यात येतं, हे योग्य नाही असं ते यावेळी म्हणाले. आता हा शो बंद करण्याची मागणी सुद्धा होते. याआधी ए I B हे चॅनल सुद्धा अशा प्रकारेच त्यांच्या युनिक ह्युमरमुळे खूप व्हायरल झालं होतं. तेव्हा ए I B चॅनलकडे इंडियन कॉमेडी सीनचा चेहरा म्हणून बघितलं जात होतं. ए आय बीमुळे समय रैना आणि आताचे इतर कॉमेडियन्स इन्स्पायर झाले. ए I B एवढं पॉप्युलर झालं होतं की त्यांच्यासोबत काम करण्यासाठी अर्धी बॉलिवूड इंडस्ट्री तयार होती. म्हणून मग त्यांनी काही बॉलिवूड कलाकारांना घेऊन एक शो काढला होता ज्याचं नाव होतं ए I B roast. त्या शोच्या रिलीज नंतर त्या शोच्या आयोजकांवर सुद्धा अनेक एफ आय आर दाखल झाले होते, कारण त्या शोमध्ये सुद्धा अशा प्रकारचे जोक्स मारले गेले होते. तेव्हा तर या शोमध्ये करण जोहर, अर्जुन कपूर, रणवीर सिंग असे बॉलिवूडचे स्टार्स होते. तेव्हा झालेल्या कॉन्ट्रोव्हर्सीमुळे ए I B विरोधात खूप निगेटिव्ह वातावरण तयार झालं होतं. त्यामुळे नंतर ए I B पूर्णपणे बंद पडलं. तसंच समय रैनाच्या विरोधात सुद्धा आता निगेटिव्ह वातावरण तयार झालंय. त्यामुळे ए I B सारखं समय रैनाच्या बाबतीत सुद्धा होईल का हा प्रश्न आहे. या प्रकरणानंतर सोशल मीडियावर दोन गट तयार झालेत. एक जे या शोला बंद करण्याची मागणी करतायत, तर दुसरे असे आहेत ज्यांचं म्हणणं आहे की समयने या वादग्रस्त शोचा एपिसोड मेंबर्स ओनलीवर रिलीज केला होता, त्यामुळे ज्यांना ते बघायचंय त्यांनीच तो बघावा, यात त्याची काही चूक नाहीये. तर काही लोक हा डार्क ह्युमर प्रत्येकासाठी नसतो असं सुद्धा म्हणतायत. समय रैना एकदा म्हणाला होता की कॉमेडीची काहीच जबाबदारी नसते, कॉमेडी म्हणजे सत्यापासून दूर घेऊन जाणं आणि आनंद देणं. त्याच्या लोकप्रियतेवरून एवढं तर सिद्ध होतं की हा शो अनेक लोकांना आवडायचा. याआधीही आक्षेपार्ह टिप्पणी त्याच्या शोमध्ये झाली होती, तेव्हा हा वाद उफाळून वर आला नाही. पण एका कॉमेडियन नसणाऱ्या माणसाने जोक मारण्याचा केलेला वाह्यात प्रयत्न त्याच्या सकट त्या शोमध्ये असणाऱ्या सर्वांच्याच अंगलट आलाय, एवढं मात्र नक्की. या सर्व प्रकरणावरून आता प्रश्न उभे राहतात, कॉमेडीची सीमा काय असावी आणि सीमा असेल तर ती कोण ठरवेल? ही जबाबदारी सरकारची आहे का की कंटेंट तयार करणाऱ्यांची आहे? आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.